आज मोहोळ तालुक्यातील येवती या गावामध्ये मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या माध्यमातून सुमारे 80 लाखांच्या निधीचं आज येवती गावातील नेताजी भोंगाळे शेत ते तुंगत नाला खडीकरणासाठी 20 लाख, पाटोळे वस्ती ते भोंगाळे वस्ती खडीकरणासाठी 20 लाख, आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी भोंगाळे शेत खडीकरणासाठी 20 लाख, येवती पापरी रस्ता ते सचिन कवडे शेत रस्त्यापर्यंत खडीकरणासाठी 20 लाख असे तब्बल 80 लाख रुपयांच्या निधीच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलंय. तत्पूर्वी राजू खरे येवती गावामध्ये आल्यानंतर मोठ्या संख्येने गावातील लोक यांनी उपस्थिती दर्शवली होती. यानंतर गावातील हनुमान मंदिरात या कार्यक्रमाचं आयोजन केलं असता प्रथमतः उद्योजक राजू खरे यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी येवती गावचे सरपंच बालाजी खुर्द, सर्जेराव दाजी चौरे, ज्योतिराम गोडसे, पापरी गावचे सरपंच सौदागर खडके, नेपत गावचे सरपंच पांडुरंग परकाळे, राम हिंगणी गावचे सरपंच संभाजी लेंगरे, पाटकुल गावचे उपसरपंच गणेश नामदे, शिवसेना तालुका प्रमुख संभाजी बंडलकर, धनंजय खरे, किरण पाटोळे, योगेश भोंगाळे, विजय खरे, मौलाना बागवान, शिवा पवार, समाधान यादव, संजय मस्के, समाधान बाबर, कालिदास शितोळे, आप्पा शितोळे, सुधाकर शितोळे, अण्णा गोडसे आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजू खरे आपल्या भाषणात विरोधकांचा खरपूस समाचार घेतला गेला.
आता मी माजी सरपंचाचं भाषण ऐकलं, दोघा तिघांचं भाषण ऐकलं, परंतु युतीच्या बाबतीमध्ये मी रोपळे गावचा सुपुत्र असल्यामुळे मला युवती गावातल्या काही अडअडचणी घेऊन ज्यावेळी कार्यकर्ते मला भेटले त्यावेळी एक नाही, दोन नाही, तीन नाही, अरुण काका, 20-20 लाख रुपयाचे 4 रस्ते असं एकूण 80 लाख रुपयाचा निधी हा युवती गावासाठी आपण मंजूर केला आणि आज त्याचा नारळ माझ्यातनं फुटतोय. हनुमानजीच्या साक्षीला ठेवून, कारण हनुमानजीची प्रेरणा फार वेगळी आहे. याच गावानं कैलासवासी औदुंबर पाटील सारखं नेतृत्व दिलं. या युवतीच्या सुपुत्रानं पंढरपूरच्या माळरानावरती विठ्ठल सहकारी साखर कारखाना उभा केला आणि जिल्ह्यालाच नाही तर महाराष्ट्राला आदर्श असणारा विठ्ठल कारखाना या युवतीच्या सुपुत्राने दिला. पंढरपूरच्या कित्येक वेळेला त्यांनी आमदार म्हणून पद भूषवलं. असं हे युवती गाव. त्यामुळे युवती गावाबद्दल नेहमी आम्हाला आकर्षण राहिलं. आणि मग मी नजीकच्या गावचा सुपुत्र रोपळ्याचा असल्यामुळं आज मला इथं आल्यानंतर माजी सरपंच, बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त केलं की गावामध्ये रस्त्याची भीषण टंचाई आहे. आपला उत्सव होतो, त्या उत्सवाला जो पालखी रस्ता आहे त्या रस्त्याची काही दुरावस्था आहे. माणूस जन्माला येतो आणि अंत हा प्रत्येकाचा ठरलेला असतो, परंतु ज्यावेळेला त्याची शेवटची दशक्रिया केली जाते त्यासाठी या गावाला मशानभूमी नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. ज्या अण्णांनी पंढरपूरला सुजलाम सुफलाम केलं, विठ्ठल हॉस्पिटल दिलं, विठ्ठल कारखाना दिला, अशा ह्या अण्णांच्या गावामध्ये मशानभूमी नाही याबाबत अरुण काका मला खेद वाटला. परंतु हे येवती गाव मोहोळ तालुक्याला जोडलं, हे मोहोळ तालुक्यातलं गाव आणि माझं गाव रोपळं हे पंढरपूर तालुक्याचं गाव. गेले 4-5 वर्ष मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना, शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेत असताना सगळ्यात मोठा भीषण असा प्रश्न कुठला होता तर तो रस्त्याचा होता. आणि मग शेतकऱ्याला रस्ता दिला, शेतकऱ्याला पाणी दिलं, तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच नाही. पण जर रस्ते दिले, पाणी दिलं तर शेतकरी माझ्या कारखान्यावर येणार नाही, शेतकरी माझ्या वाड्यावर येणार नाही, अशा पद्धतीची जुलमी निजामी पाटीलकी या मोहोळ तालुक्यामध्ये चालू आहे. आणि गेली 40-45 वर्षाची सत्ता ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, ज्यांचे वडील आमदार होते, जे स्वतः आमदार होते, आणि 2009ला हा मोहोळ मतदारसंघ राखीव विधानसभा मतदारसंघ ज्यावेळी झाला त्यावेळी पंढरपूर तालुक्यातील 17 गावं, मोहोळ तालुक्यातील 90 गावं, मोहोळ शहर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील 24 गावं असा मिळून हा विधानसभा मतदारसंघ झाला. आणि 17 गावाकडून आम्ही या मोहोळ मतदारसंघाशी जोडलो गेलो. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की आता माजी सरपंच म्हणाले की समाज कल्याण खात्याच्या निधीची अडवणूक झाली, मला लिहून द्या समाज कल्याण खात्याचा कोणता निधी आपला अडवलेला आहे आमदारनं. उद्या मी मुंबईला जातोय, मुख्यमंत्र्यांकडनं तात्कालीन आदेश काढून उद्याच्या उद्या आपल्या येवती गावाचा समाज कल्याणचा निधी पारित केला जाईल. दादागिरी दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. परवा जी घटना घडली त्या अनगरचं तहसील कार्यालय आपण पाहिलं असेल, ज्यावेळी सर्व पक्षाची मंडळी माझ्याकडे आली मुंबईला, त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मी घेऊन गेलो. माझ्याबरोबर महाड पोलादपूरचे आमदार भरत शेठ गोगावले होते. आणि मग मुख्यमंत्र्यांना समजून सांगितलं की साहेब, हे अनगर हे मध्यवर्ती गाव दाखवून एक तहसील कार्यालय अनगरला हलवलं जात आहे. अशा पद्धतीची तानाशाही, दडपशाही, दादागिरी आपल्या राज्यामध्ये आपण मुख्यमंत्री असताना होती आणि हा डाव हाणून पाडला पाहिजे. खरी काय परिस्थिती आहे अरुण काका, ते मी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणली आणि अनगरच्या तहसील कार्यालयाला आपण स्थगिती घेतली. 10 तारखेचं त्यांचं उद्घाटन होतं ते थांबवलं आणि जनता बी उसळली आणि मोहोळमध्ये आंदोलन चालू झालं. तो एक डाव आपण हाणून पाडला. पण भारतीय जनता पक्षाचा सरपंच आहे म्हणून गावाला विकास निधी द्यायचं नाही हे कदापि आपण खपवून घेणार नाही. मी आमदार नाही, मी खासदार नाही, परंतु येवती गावाला 80 लाख रुपयाचा निधी मी दिला. परंतु आज जी काही कामं सुचवलेली आहेत, मशानभूमीचा प्रश्न असेल, गावची यात्रा जर लवकर असेल तर त्या यात्रेसाठी जो प्रदक्षिणा रोड आहे, बालाजी मी आपल्याला विनंती करतो, निवडणूक एक महिना, दीड महिना, 2 महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. आता कुठल्याही पद्धतीचा निधी आपल्याला मिळणार नाही. जर काही निधी मिळाला तर मी ताबडतोब निधी देण्याचा प्रयत्न करतो. आता 80 लाख रुपये दिला, अजून काहीतरी निधीची व्यवस्था ताबडतोब मी करतो. पण समजा निधी नाही मिळाला तर ही जी काय तुमची यात्रा आहे त्या यात्रेच्या अगोदर जे काय खड्डे खोटे पडलेले जे रस्ते आहेत ते काय एक रस्ता दोन रस्ता असेल ते सारे रस्ते मी स्वतःच्या स्वखर्चातून ताबडतोब देतो. उद्या सकाळी त्याचं काम चालू करा. या गावामधली माय भगिनी ज्या वेळेला 7 दिवस या गावात येते तिला कुठल्याही पद्धतीचा रस्त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. जो बी काही खर्च येईल तो मी तुम्हाला देतो. उद्याच्या उद्या काम चालू करा. बांधवांनो, सत्ता तुमच्याकडे आहे म्हणून कुठल्याही पद्धतीची दादागिरी, दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याच्या 15 ऑगस्टला या झेंड्यावरून आपण झेंडा फडकवतो. अशा 15 ऑगस्टला दाजीचं आगमन झालेलं आहे. पहिल्यापासून दाजीचं मनापासून स्वागत करतो. आणि मग झेंडा फडकल्यानंतर ना सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, परंतु मोहोळमध्ये 2 लोक उपोषणाला बसली होती. एकीकडे मोहोळचं तहसील कचेरी वाचावं म्हणून 6 कार्यकर्ते 7 दिवस आमरण उपोषणाला बसले होते. आणि दुसरीकडे एक माझी महिला भगिनी उज्ज्वला थिटे नावाची ती अमरण उपोषणाला तिथं लाक्षणिक उपोषणाला बसली होती. तिची 28 एकर जमीन राहतं घर उद्ध्वस्त करून तिला अनगरमधून हाकलून लावलं होतं. मग हे काय पाहतोय आम्ही? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतर एकीकडे 6 कार्यकर्ते तहसील कचेरी राहावी म्हणून उपोषण करतायत आणि दुसरीकडे 28 एकर जमीन असणारी मालकीन जिच्या घरात 50 वर्षे पोलीस पाटीलकी आहे, विधवा महिला, तिचं घर उद्ध्वस्त केलं जातं, तिला जमीन करू दिली जात नाही. पोटचं लेकरू घेऊन ती बाई पुण्यामध्ये पाटीलकी घराण्यातली बाई दुसऱ्याच्या इथं कामाला जाते आणि मला न्याय द्या म्हणून मोहोळच्या तहसील कचेरी समोर आमरण उपोषणाला बसते. ही अत्यंत खेदाची बाब आहे. म्हणून बांधवांनो, मी तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो. दुष्काळ पडला, आम्ही 15 टँकरनं मोहोळकरांना पाणी पाजत होतो, मागेल त्याला रस्ता देत होतो. आरोग्यविषयी कोण आला तर त्या आजारी माणसाला मदत करण्याची भूमिका ठेवली. आणि मग मोहोळ तालुक्यामध्ये मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, आरोग्यविषयक मदत कोणत्याही पदावर नसताना गेले 3-4 वर्ष झालं आपण बघता की मोहोळमध्ये राजू खरे नावाचं एक वादळ उभारलं. आणि मग येत्या 2 महिन्यामध्ये ज्या निवडणुकीला आपण सामोरे जातोय, या निवडणुकीला सामोरे जात असताना युवतीकरांना मी कळकळीचं आवाहन करतो की युवतीकरांनी औदुंबर पाटलासारखं नेतृत्व पंढरपूरला दिलं. ही युवतीची भूमी, या भूमीला एक इतिहास आहे. हनुमानजीचं मंदिर आज इथं आहे. अरुण काका, माझा जन्म हनुमान जयंतीला झाला, त्या दिवशी शनिवार होते, दुपारची 12 वाजली होती. त्यामुळे मी आयुष्यभर हनुमानाची सेवा केली, मी हनुमान भक्त आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये हनुमानजीची गदा घेऊन या तालुक्यातली दडपशाही, दादागिरी मुक्त मोहोळ आपल्याला करायचं आहे. आणि याकरिता येवती असेल, रोपळे असेल, पेनूर असेल, पाटकुल असेल, सगळ्या लोकांनी एकत्र येऊन या तालुक्यातली दादागिरी आपल्याला संपवावी लागेल. सर्वसामान्य शेतकरी सुखी झाला पाहिजे. आज 80 लाखाचे रस्ते दिले, येणाऱ्या काळामध्ये युवतीमधला एकही रस्ता राहणार नाही, सारे रस्ते चकाचक केले जातील. जी काही कामं असतील मशानभूमीची ती पूर्ण केली जातील. या देवाच्या दारामध्ये अधिक न बोलता मी युवतीकरांना आवाहन करतो की उद्याची दादागिरी मुक्त मोहोळ करण्यासाठी युवतीकरांनी मला साथ द्यावी आणि रोपळेचा सुपुत्र महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून घालवण्यासाठी शेजारचं गाव आहे, आपण मला साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो.
भजनी मंडळाची मागणी आहे तेवढी.
भजनी मंडळाची मी पंढरपूरला असल्या कारणानं भजनी मंडळासाठी जे जे भजनी मंडळ मला भेटतं टाळ मृदुंगाच्या नादामध्ये दुमदुमली सारी पंढरी वासुदेव हरी. वारकऱ्यांनाही सांगतो, हा टाळ आपल्याला आता दादागिरी दडपशाहीवाल्यांच्या डोक्यामध्ये घालण्यासाठी आता तुम्हाला टाळ हातात घ्यावा लागेल. आणि म्हणून जय हनुमान भजनी मंडळ यांनी जी मागणी केलेली आहे माझ्याकडं की सर्व भजनी मंडळाचं साहित्य बालाजी खोत आणि ज्योतिराम आपण आज संध्याकाळी या किंवा उद्या सकाळी माझ्याकडे या, भजनी मंडळाचं सारं सामान माझ्यातर्फे दिलं जाईल. आपल्याशी भेटल्यानंतर आनंद वाटला, आपण मला इथं बोलावलं. अरुण काकासारखे, दाजीसारखी ज्येष्ठ मंडळी, आमचे मित्र सौदागर भाऊ, आपल्या सगळ्याचं दर्शन झालं. या हनुमानाच्या मंदिरातून जात असताना आणि आज रस्त्याचा नारळ फोडून जात असताना आपल्याला मी एवढंच सांगतो की युवतीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी कुठल्याही पद्धतीत एकही काम आपण ठेवणार नाही. युवतीचा चेहरा मोहरा आपण बदलू, एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.